इकडे इकडे. नाही, पप्पाला कशी म्हणती?
पापा खाली.
नाही, पप्पाला कशी म्हणली तू? पप्पाला कशी म्हणली अनु तू? काय म्हणली रे तुला? हा, ए अनु, कशी म्हणली का पप्पाला? आवाज कसं म्हणली?
आवाज.
हा.
आवाज.
हा.
खाली आवाज काय?
कसं म्हणली? <laughs> आवाज खाली कर म्हणती पप्पाला. हा, कशी म्हणली अनु?
खाली पप्पाला आवाज कर.
आ, पप्पा तुला कसं केला? असं केला. इकडे इकडे इकडे. असा आवाज केला. आणि पप्पाला कशी म्हणली तू आवाज?
आवाज.
हा.
आवाज.
हा.
खाली आवाज कर.
असं म्हणती. तसं नाही म्हणाव, पप्पा मारल धरून तुला. नाही. कोण? हा.
खातो माती.
कोण?
पप्पा.
पप्पा नाही खात, तू खाती माती.
गोळा खातो.
नको नको नको. अनु येडी आहे का?
काकाला करू.
हा, काकाला कर. आणि हे नन्ना कसं मारलं तुला, रोहन नन्ना? बापरे.
मी फोटो काढते.
नको काढू तू फोटो, तू तिकडंच थांब. ए अनु, अनु पडली, अनु रुसली अनु. झोप.